उंब्रजकर आज एका साहित्यिकाला मुकले. ज्येष्ठ साहित्यिक परवडकार द. श्री. जाधव (आबा) यांचे दुःखद निधन. उंब्रज गावचे माजी सरपंच आणि ज्येष्ठ साहित्यिक परवडकार दत्तात्रय श्रीपती जाधव (आबा) यांचे हृदयविकाराच्या झटक्याने 2:30 निधन झाले. सातारा जिल्ह्यात सर्वत्र परवडकार आबा अशी त्यांची एक स्वतंत्र अशी ओळख होती. उंब्रज हे नाव घेतले की आबा यांचं नाव आपसूक तोंडावर येत असे. त्यांच्या निधनाने समाजात एक मोठी पोकळी निर्माण झाली आहे. रयत शिक्षण संस्थेचे ते जनरल बॉडी सदस्यही होते. ग्रामीण भागातील विद्यार्थी आणि विद्यार्थिनी यांना शिक्षणासाठी बाहेर जायला लागू नये यासाठी उंब्रजमध्ये उच्च शिक्षणासाठी आजपर्यंत ज्या सोयी झाल्या यामध्ये आबा यांचा वाटा मोठा आहे. यापुढे आबा यांची उणीव सतत जाणवत राहील हे नक्कीच. त्यांच्या निधनाने सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे.